तरी दहीहंडी मुंबईमध्ये जास्त होता आणि मुंबईमध्ये गर्दी वाढल्यामुळे नवी मुंबईमध्ये पण लोकांना उत्सुकता होती. चांगल्या प्रकारे पुढच्या वेळेला या दहीहंडीमध्ये नवी मुंबईतील लोक नऊ ते दहा थर लागू अं, लावू शकतात. अशा प्रकारे आमची इच्छा होती की मुलाच्या मनामध्ये ज्या इच्छा या क्रीडा आणि याला प्रोत्साहन देण्याकरता
किती
सकाळपासून दहीहंडी सुरू आहे. दही कला उत्सव करणारे बरेचसे मंडळ आपल्याकडे दिले बरेचसे मंडळ बाकी आहे. टायमामुळे काही मंडळांना त्यांचा मान सन्मान करू.
फाउंडेशन यांच्या वतीने आज या ठिकाणी या दहीहंडीचा महोत्सव या ठिकाणी सुरू आहे. सर्वजण आपण आनंदाने यामध्ये सहभागी झालेले आहात. तुम्हा सगळ्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि सौरभ या विभागामध्ये जे काम करतोय त्याच्या पाठीमागे माननीय उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेब आणि पूर्ण शिवसेना ठामपणे उभी आहे. आणि त्यांना भरभक्कम पाठिंबा असा शिंदे साहेबांचा आहे हे मी या या ठिकाणी जाहीर करतोय. आपणा सगळ्यांना या दहीहंडीच्या शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद. जय महाराष्ट्र.
आपला सौरभ सौरभ युवा प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी गोविंदाचं आयोजन केलंय. या गोविंदाचा उत्साह मी पाहतोय. रेकॉर्ड ब्रेक पाऊस पडतो पण गोविंदा काय हटत नाही. आणि हटला पण नाही थकला पण नाही. एवढा प्रचंड जल्लोष उत्साह पहिल्यांदा पाहायला मिळतोय. आणि मी म्हणून माझ्या गोविंदा लाडक्या बहिणींचंही स्वागत करतो आणि गोविंदा लाडक्या भावांचंही स्वागत करतो. आणि या मुलीचंही अभिनंदन करतो. आणि जिथे इथे ऋषी शिंदे आहेत सौरभ शिंदे आहेत तुम्हाला नाम ही काफी है क्योंकि तुम्हारे पीछे खड़ा है Eknath Shinde. शिंदे इतिहास घडवतात.
आणि म्हणून मी माझ्या सर्व हे कोणीकडे आहे ना? आणि ये ये. तुझं अभिनंदन खूप खूप. आणि मनापासून आपल्याला शुभेच्छा. या भागामध्ये लोकाभिमुख कामं करत असताना मला सांगा तीन वर्षापूर्वीचा काळ आठवा. मी मुख्यमंत्री व्हायच्या अगोदर गोविंद सुरू होता, गणपती सुरू होता, नवरात्री होती, दसरा दिवाळी होता. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिला गोविंदाला परवानगी देऊन टाकली. गणपती बाप्पा आले, नवरात्र झाली, दसरा दिवाळी आला, आनंद झाला. सगळ्या महाराष्ट्रामध्ये सण उत्सव परंपरा पुढे सुरू झाली. आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो, ही सण उत्सव परंपरा संस्कृती पुढे नेण्यासाठी या गोविंदांनी संपूर्ण ठाणे, मुंबई, Navi Mumbai, महाराष्ट्रामध्ये असाच उत्साह आणि जल्लोष निर्माण केलाय. म्हणून तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून करतो. सौरभने मला सांगितलं की या भागामध्ये क्लस्टर डेव्हलपमेंट आपल्याला त्याला प्राधान्य द्यायचं आहे. क्लस्टर मी मुख्यमंत्री असताना मंजूर केलंय, आता नगर विकास मंत्री म्हणून याला पुढे आपण कायम करू. गृहनिर्माण खात्याकडून या भागातल्या ज्या लोकांच्या डोक्यावर टांगती तलवार आहे ती दूर करू आणि सगळ्यांचं घरांचं स्वप्न पूर्ण करू. माथाडी कामगारांच्या वसाहती आहेत, त्याच्यामध्ये काही योजना आहेत, त्याही आपण पूर्ण करू. या मुंबई नव्या मुंबईमध्ये जे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्याचं काम हा Eknath Shinde केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द आपल्याला देतो आणि गोविंदा उत्सवाचं मनापासून स्वागत करतो, मनापासून धन्यवाद देतो, आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी.